डिचोली येथे स्वातंत्र्य सैनिकांना श्रद्धांजली वाहण्याच्या कार्यक्रमात प्राध्यापक सुभाष वेलिंगकर यांनी सेंट फ्रान्सिस झेवियरच्या शरीराची डीएनए चाचणी करण्याची मागणी केली आहे त्यांच्या या विधानामुळे राज्यात नवीन वादाला तोंड फुटले तो भरडून मारले त्यांच्या व फ्रान्सिस झेवियर व शुद्ध हाताने अंगा येऊ ना ताजे हात रक्ताळलेले असेल पुरावे असा माझ्याकडे हांगा येऊच्या पहिली पंधराशे एकेचाळीस पोर्तुगालचे इन्क्विशन आव टू द फे एक प्रोसेशन असतं ज्यांना मारपाचे असं जाळून किंवा शिक्षा तांची एक मिरवणूक काढली होता मागणी अशी असतली त्या मड्याचं डीएनए टेस्ट एकदम मोकळे जाय जुव्हिअरचे प्रॉब्लेम नाही डीएनए टेस्ट करतो आणि नावार स्पेन जे असा ज्या ठिकाणी जन्म झाला जुव्हिअरचा ताजे जे कोण वंशज असताना त्यांच्या रक्ताकडे ते जुळव आणि सगळ्या फोटो फटोवनाकात तुम्ही ते मडे जे असं तुम्ही वरचे ते जोपर्यंत असा तो पर्यंत राष्ट्रीय प्रश्न हांगा निर्माण जातलो हे अराष्ट्रीय असा कृत्य शेवरा सारखि पोर्तुगीज हस्तकाक आणि जेणे पोर्तुगीजांचे राज्य बळकट खातीर प्रयत्न केला ताज्या खातीर गोयच्या जनतेचे आणि भारतीय जनतेचे पैसे खर्च करणे एक बेमानपणा असा सरकारचो तो तिने करच नय आणि त्यामुळे ते, ते मडे जे असं बऱ्या सन्मानांनी करून येथे आमच्या ताज्या उद्धव काय म्हणणे ना पण आमच्या हांगा म्हणणं असं आमच्या पुर्वजांक छळ करणारा इन्क्वजीशन आणणारो आमचो हिरो न्हय